Karad तालुक्यातील इंदोली गावात जुन्या पुलाच्या जागी नवीन व मोठा पूल उभारण्याचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. या पुलासाठी भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळं भाजप महायुती सरकारच्या माध्यमातून सोळा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. पुलाचे काम दर्जेदार पद्धतीने आणि लवकरात लवकर व्हावे यासाठी आमदार डॉक्टर अतुल भोसले विशेष प्रयत्नशील आहेत.
सध्या मी जो उभा आहे ते इंदोली येथील जुन्या पुलावर, तारळी नदी काठावर हा पूल आहे. या पुलाशेजारी आता नवीन पूल बांधण्याचं काम सुरू झालं आहे. भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष आणि कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रयत्नातून सुमारे सोळा कोटींचा निधी या नव्या पुलासाठी मंजूर झालेला आहे आणि त्या माध्यमातून या कामाला सुरुवात झालेली आहे. नव्या पुलामुळं या परिसरातील वाहतुकीला अत्यंत म्हणजे जी आत्तापर्यंत अडथळा निर्माण होत होता, अवजड वाहतुकीला जो त्रास होत होता तो सर्व दूर होणार आहे. त्यामुळे हा नवीन पूल या परिसरातील वाहतुकीसाठी अत्यंत दिलासादायक ठरणार आहे.
कराड तालुक्यातील इंदोली हे गाव राष्ट्रीय महामार्गालगतचे गाव असून या गावातून नागरिक मोठ्या प्रमाणात ये जा करतात. त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. विशेषतः चोरे, मरळी, धावरवाडी, वडगाव, उंब्रज, भांबे, साखरवाडी, जंगलवाडी, चोरजवाडी, म्हस्करवाडी इत्यादी गावातील लोक महामार्गावरून साताऱ्याकडे जाण्यासाठी अथवा कराडकडे येण्यासाठी इंदोली येथील या मार्गाचा अवलंब करतात. पण इंदोली येथील या मार्गावरील जुना पूल अरुंद असल्याने या मार्गावर सातत्याने वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होत होती. तसेच या पुलाला अंदाजे चाळीस ते पन्नास वर्ष पूर्ण झाले असून तो खूप जुना झाला आहे. अशा परिस्थितीत जुन्या पुलावरून होणारी वाहतूक समस्या सोडवण्यासाठी या जुन्या पुलाच्या जागी मोठ्या पुलाची उभारणी करावी अशी मागणी या भागातील ग्रामस्थांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्याकडे केली होती. याची दखल घेत आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी राज्याचे तत्कालीन अर्थमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे इंदोली येथे नव्या पुलाच्या उभारणीसाठी निधी देण्याची मागणी केली होती. त्यानुसार नामदार फडणवीस यांनी या पुलाच्या उभारणीसाठी थेट अर्थसंकल्पात सोळा कोटी रुपयांची तरतूद केली. सध्या या पुलाचे काम वेगाने सुरू असून या नव्या पुलामुळे इंदोलीसह आसपासच्या गावातील नागरिकांची वाहतुकीची समस्या मार्गी लागणार आहे.